नमस्कार, मी उर्मिला Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ब्लाऊज फिटिंग कसं करायचं हे सांगणार आहे. बऱ्याच जणीचा प्रश्न असतो की खालीवर बाजू होती ब्लाऊजची. तर बघा, हे जे हे जे आहे हे खालीवर होतं किंवा हे जे ब्ला बाईचं हे आहे भाग हा हा समोरासमोर येत नाही. तर हे बघा, आपल्याला हे करण्यासाठी काय काय करावं लाग लागन ते आपल्याला आज बघणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, मी या ब्लाऊजची पण व्हिडिओ अपलोड केलेली आहे डिझाईनची आणि ह्या पण ब्लाऊजची. तर बघा, हा पाठीमागचा भागची मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर आज आपण याचीच फिटिंग बघणार आहोत. तर बघा, पहिले आपल्याला काय करायचं आहे, बऱ्याच जणीचा असा प्रश्न असतो की खालीवर का होतो मोंढ्यातला भाग. तर बघा, आपल्याला आधी काय करायचं असतं की याची पण लेवल घेऊन बघायची असती की ही खालीवर आहे का. हे बघा याची, तर बघा आपल्याला ही एकदम लेवल आहे. अशी प्रमाणे बघून घ्यायचं आपल्याला पहिले पाठीमागचा भाग आणि शोल्डर पण बघून घ्यायचं असतं की शोल्डर पण बरोबर आहे का या पद्धतीने. थोडंफार मागं पुढं असलं तर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा, अशी लेवल घेतली की हे बघा इथं थोडंसं जास्त आहे तर आपल्याला ते असं कट करून घ्यायचं या पद्धतीनं. हे बघा असं. तर बघा, आपल्याला असं बघून घ्यायचं असतं. तर बघा, आता आपलं हे बरोबर झालेलं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला आता हे समोरचा भाग बघायचा आहे. तर हे पण आपल्याला सेम तसंच बघून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे समोरची पट्टी आहे ही सोडून द्यायची आपल्याला अशी समोरची, आणि असं इथं बघायचं आहे या पद्धतीने. तर बघा, हे पण थोडंफार मागं पुढं असलं तर हे पण तसंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. सारखी लेवल करून घ्यायची आहे या पद्धतीने. अशी थोडंफार मागं पुढं होत असतं प्रत्येक ब्लाऊजचं. तर असं आपल्याला लेवल धरून आपल्याला हे कट करून घ्यायचं असतं. आणि इकडून पण आपल्याला सेम तसंच बघून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा, असं बघून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, आता पाठीमागचा आणि समोरचा भाग तर आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे. आधी इथं शोल्डर थोडंसं दाबून घ्यायचं आहे आपल्याला किंचित काहीतरी, आणि परत उलटं करून टीप मारून घेणार आहोत या पद्धतीने. तर बघा, अशी आता आपण इथं थोडीशी टीप मारून घेऊया दोन्ही साईडनी आणि उलटं करून परत अर्धा अर्धा इंच टीप मारून घेणार आहोत. तर बघा, आपल्याला अशी लेवल धरून टीप मारून घ्यायची आहे.
आणि हे धागे आपल्याला असे वरतून कट करून घ्यायचे आहे या पद्धतीने. काहीतरी किंचित आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला आता हा उलटा भाग करून घ्यायचा आहे आणि अशी अर्धा इंच आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने अशी. तर आपण याच्यावर दोन पक्क्या टिपा मारून घेऊया. तर बघा अर्धा अर्धा इंचची आपण अशी टीप मारून घेतलेली आहे आणि मी दोन्हीकडची पण टीप मारून घेतलेली आहे आणि डबल डबल दोन दोन टिपा मारून घेतलेल्या आहे. तर बघा आता आपल्याला असं ओपन करून घ्यायचं आहे. तर आपली ही लेवल बरोबर आलेली का ती बघून घ्यायची आहे दोन्हीकडच्या साईडची पण. तर बघा आपली दोन्हीकडची साईड लेवल आलेली आहे, तरी पण आपण हे परत चेक करायचं असतं की आपल्याला शोल्डर सेम सारखे आलेले आहे का नाही. तर बघा असं आपल्याला लेवल धरून असे चेक करायचे असते की आपले शोल्डर सारखे आले का. तर बघा एकदम व्यवस्थित आलेले आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला हे फिटिंग झाल्याच्या नंतर जेव्हा आपण बाही जोडतो त्यावेळेस आपल्याला इथं चेक करायचं असतं या साईडने. तर बघा आपलंवालं इथं जो हा मध्य असतो इथून आपल्याला असं हे ठेवून बघायचं असतं की आपली इकडची लेवल बरोबर आहे का. तर बघा इकडं थोडीफार जास्त आली तर आपल्याला ही कट करून घ्यायची असती या पद्धतीने इकडची. तर बघा या पद्धतीने. तर दोन्ही साईडने आपल्याला सेम तसंच करायचं असतं. इकडची साईड आपल्याला ही जी पट्टी आहे ही सोडून इकडं चेक करायचं असतं. दोन्ही साईडने आपल्याला तसं चेक करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ते झाल्याच्यानंतर परत आपल्याला याची लेवल अशी धरायची आणि इकडं बघायचं आहे की आपली हे साईड बरोबर आहे का. तर बघा थोडीफार खालीवर असली तर आपल्याला हे असं कट करून घ्यायचं आहे. फक्त हलका कट मारून घ्यायचा, लय वरती असं जायचं नाही, कारण मग जो मोंढ्यातला भाग आहे तो पण कट होऊ शकतो. तर बघा हे असं आपल्याला जेवढं आहे तेवढं आपल्याला किंचित इथं कट करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने सेम आपल्याला तसंच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा या पद्धतीने आपण असं बघून घ्यायचं आहे. तर बघा मी दोन्हीकडचे चेक करून घेतलेले आहे, तर व्यवस्थित आलेले आहे. हे बघा आपला मागचा मोंढा ठळठळीत दिसत आहे की आपला वाला पाठीमागचा भाग हा आहे आणि समोरचा भाग हा आहे. तर बघा एकदम व्यवस्थित आता आपलं हे झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला बाही लावायच्या आधी तर आपल्याला बाही पण चेक करून घ्यायची असती. तर बघा या पद्धतीने आपली बाही लेवल आहे का नाही हे बघायचे आहे आपल्याला. तर बघा या अशा पद्धतीने. तर बघा ह्या दोन एकाच्या दोन अशा ब चेक करून घ्यायचे आपल्याला की कोणती साईड कमी जास्त आहे. तर बघा ही अशी थोडीफार अशी मा बाहेर निघलेली असती ती आपल्याला कट करून घ्यायची असती, म्हणजे मग खालीवर भाग हा समोरचा आणि पाठीमागचा भाग एकदम लेवल येतो. तर बघा या पद्धतीने असं दोन्ही बाईचं पण चेक करून घ्यायचं असतं ज्या टायमाला, म्हणजे याचं पण चेक करून घ्यायचं आणि बाई जोडताना पण चेक करून घ्यायची असती, म्हणजे एकदम आपलं व्यवस्थित माप आणि फिटिंग एकदम व्यवस्थित बसती. तर बघा या पद्धतीने.
तर बघा आता आपण हे कट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ही अशी मध्यातून जोडून घ्यायची असती बाई. तर या बघा आपला इथं मध्य आहे या पद्धतीने. कधी पण जोडताना आपल्याला बाई अशी चेक करूनच जोडायची आहे. कोणतं पण ब्लाऊज असो, कटोरी असो किंवा प्रिन्स कट असो किंवा फोर टक्स असो, वन टक्स असो, आपल्याला फिटिंग सेम अशीच करायची असते, म्हणजे खालीवर मागचे पुढचे भाग होत नाही. या पद्धतीने आपल्याला जोडायचे असते. तर बघा आता आपल्याला या बाई जोडून घ्यायची आहे. तर बघा आता ही इकडची साईडची आहे, तर आता आपल्याला ही मध्यातून लावून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा याचा मध्य घ्यायचा आणि इथून आपल्याला अशी जोडीत जोडीत घ्यायची आहे या पद्धतीने इकडून. तर बघा ही बाई मी जोडून घेतलेली आहे मध्यातून, इकडच्या साईडने आधी जोडली आणि मग परत इथून इकडं जोडून घेतलेली आहे. तर बघा थोडंफार इकडं उरलं तर आपल्याला हे कट करून टाकायचं आहे या पद्धतीने, कमी पडायला नको, थोडंफार जास्त घेतलं तर आपल्याला कट करता येतं. तर बघा आपण हे टोकं कट करून घेऊया या पद्धतीने. कट केल्याच्या नंतर आता आपल्याला ही बाई अशी इथं लेवल बघायची आहे या पद्धतीने. इथं धरायचं आहे टोक आपल्याला आणि इकडं पण आपल्याला ही अशी लेवल बघून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा अशी आपल्याला लेवल बघायची या पद्धतीने. तर बघा आपलं एकदम काटोकाट व्यवस्थित येत आहे बघा या पद्धतीने. तर आता आपण याला अजून एक याच्यावरती टिप मारून घ्यायची आहे आणि फिटिंग करून घ्यायची आहे. तर आता मी याच्यावर अजून एक टिप मारते आणि एका साईडने फिटिंग करते. तर बघा आता आपल्याला अशी कडाला एक अशी छोटीशी टिप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. जे आपण शोल्डरला केली ती सेम तसंच करून घ्यायचं आहे, म्हणजे धागे वगैरे निघत नाही, या आतून जाते मग धागे. तर बघा अशी कडाला टिप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला उलटा भाग करून घ्यायचा आहे आणि आता याच्यावरती अर्धा इंच अशी टिप मारून घ्यायची आहे. तर बघा मी अर्धा इंच टिप मारून घेतलेली आहे. तर सेम आता इकडचा भाग पण आपण असाच जोडून घेऊया, बाई जोडून घेऊया आणि असंच फिटिंग इकडच्या साईडने पण करून घेऊया. तर बघा मी इकडचा भाग पण जोडून घेतलेला आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला करायची आहे फिटिंग. तर आता याच्यावरती याच्यावर फिटिंग आहे आपल्यावाली साडेदहाची, तर इथून आपल्याला साडेदहा घ्यायचं आहे.
तर बघा या पद्धतीनं प्रत्येक ब्लाऊजची फिटिंग आपल्याला अशीच करायची असते. तर बघा आपल्या इथं साडेदहावर मार्किंग करायची आहे या पद्धतीने. तर बघा इथं साडेदहावर फिटिंग के टिक मार्क करून घ्यायची आहे आपल्याला आणि इथं दंड आहे आपलावाला सात. तर बघा इथं सातवर मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला. तर आता आपल्याला कंबर मोजायचं आहे. तर कंबर मी डायरेक्ट ब्लाऊज पीसावरच मोजते म्हणजे फिटिंग करायच्या वेळेस. तर बघा आता एकाच कस्टमरचं ब्लाऊज आहे, फोर्टी टूचं छातीची घडी आहे यांचीवाली म्हणजे चेस्टचं. तर बघा मी अशा पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करीत असते. बघा हे टोक धरायचं आहे आपल्याला, टोकाला टोक लावून आणि या पद्धतीने आपल्याला असं धरीत चालायचं आहे, मोजत चालायचं आहे या पद्धतीने. तर बघा मी अशीच फिटिंग करीत असते ब्लाऊजची. तर बघा या पद्धतीने असं मोजलं की जेवढं इकडं उरलं आहे या पद्धतीने, तर बघा हे असं इथं धरून घ्यायचं आहे या लेवलने असं. आणि याच्यावाला आपल्याला चार पदरी घडी करायची आहे, म्हणजे एक आणि ही दोन, म्हणजे या झाल्या दोन. आणि इथं इथं बघितलं तर या होत्या चार. हे बघा एक एक दोन तीन आणि चार. तर बघा अशी घडी घातल्याच्या नंतर आपल्याला आता हे मोजून घ्यायचं आहे की हे किती आहे. तर बघा हे दीड भरत आहे या पद्धतीने. तर म्हणजे आता आपल्या इथं दीड इंचाची मार्जिन येते. तर आता आपल्याला इथं दीड इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने इथं. तर बघा अशी इथं झाले दीड. तर आता आपल्याला ही सारखी अशी लाईन ओढून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. तर आली आपली एकदम सारखी फिटिंग या पद्धतीने. तर आता आपल्याला याच्यावर टिपा मारून घ्यायच्या आहे. याच्यावर तुम्ही दोन तीन टिपा मारून घेऊ शकता, म्हणजे जेव्हा कस्टमरला पॅक झालं तर त्यांना खोलता पण येतं. म्हणजे इथं आपल्याला दोन तीन टिपा मारून घ्यायच्या आहे. आणि ह्या साईडने पण तशीच मार्किंग आपल्याला करून घ्यायची आहे. पण या इकडच्या साईडने आपल्याला जी आपली ही काचपट्टी असते त्याच्या पुढून आपल्याला साडेदहा घ्यायचं असतं. तर बघा या पद्धतीने इथून इथून आपल्याला इकडं साडेदहा घ्यायचं आहे या पद्धतीने इकडं असं. तर इकडं साडेदहा इथं घ्यायचं आणि कमराला इथं जे आहे दीड ते इथं दीड घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि जे दंड आहे सात, तो सात दंड घ्यायचा आहे. फक्त इथं थोडंसं चेंज होतं कारण ही पट्टी आपल्याला सोडून द्यायची असते. तर इथं घेऊया सात आणि आपल्याला याला फिटिंग करून घेऊया.
तर बघा मी दोन्ही कोण टिपा मारून घेतलेला आहे, तीन तीन चार चार टिपा मारून घेतलेला आहे. तर बघा दोन्ही साईडनी. तर आता आपण हे सुईचं करून बघूया. तर बघा आपली वाली फिटिंग एकदम समोरासमोर आलेली आहे या पद्धतीने. खाली पण बघा एकदम लेवल आलेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज जोडलं तर कधीच चुकणार नाही या साईडने. तर बघा आता आपलं ब्लाऊज जोडून झालेलं आहे. तर आता आपल्याला बाई समोरासमोर अशी बघून आपल्याला चेक करायची आहे की मागं पुढं बाई आहे का. तर ती थोडीफार मागं पुढं असली तर ती आपल्याला इथं शोल्डरला टिप मारून घ्यायची असती, म्हणजे सारखी बाई आपली तयार होते. तर बघा या पद्धतीने मी एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर एवढं एकदम फोडून कोणीच सांगत नाही ब्ला बाई जोडताना किंवा सगळं जोडताना. तर बघा या पद्धती तर आपली बाई व्यवस्थित लेवलला आहे या पद्धतीने. तर बघा आता आपलं ब्लाऊज पूर्ण फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे, एकदम लेवलमध्ये झालेला आहे. तर तुम्हाला एवढी सोपी पद्धत कोणीच सांगणार नाही. तर बघा एकदम कंप्लीट आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे आणि शंभर टक्के तुम्ही असं जोडलं ब्लाऊज तर कधीच चुकणार नाही या पद्धतीने. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आवडलं तर एक लाईक जरूर जरूर करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.